मंडळी नमस्कार. GM news मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. मी आज आलेली आहे ठाकरे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल परतवाडा येथे. ठाकरे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला गेली 17 वर्ष पूर्ण झाली आहेत.
17 वर्ष म्हणजे हा कमी काळ नाही आहे. 17 वर्ष म्हणजे हा खूप मोठा काळ असतो, ज्यामध्ये डॉक्टर इंद्रनील ठाकरे सरांनी आपल्या आयुष्याची पूर्ण 17 वर्षे घालवून दिलेली आहे. या 17 वर्षांमध्ये अतिशय प्रामाणिकपणे त्यांनी या सेवा कार्यात सहभाग नोंदविलेला आहे, ते म्हणजे परतवाडेकरांसाठी. मी तुम्हाला सांगू इच्छिते की डॉक्टर इंद्रनील ठाकरे सर नुसतं हॉस्पिटलमध्ये सेवा देत नाही आहेत, याशिवाय आणखीन सामाजिक ज्या संस्था आहेत त्याच्याशी सुद्धा सर अटॅच आहेत, त्यांच्याशी सुद्धा सर सेवा देत आहेत. आधी काही चर्चा आपण डॉक्टर इंद्रनील ठाकरे सरांशी करणारच आहोत. सर्वात आधी डॉक्टर इंद्रनील ठाकरे सरांचं आपण या चॅनलमध्ये स्वागत करूयात. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या GM news मध्ये.
धन्यवाद मॅडम.
जसं की 17 वर्ष झाली आहे सर आपल्या प्रॅक्टिसला आणि 17 वर्षांपासून खूप सुंदर अशी सेवा आपण परतवाड मध्ये देत आहात. सर, आपल्या ठाकरे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलची जी सुरुवात होती 17 वर्षांच्या आधी, ही सुरुवात एकंदरीत कशी राहिलेली आहे? तेव्हा आणखी काही पेडियाट्रिक होते का या परतवाड्यामध्ये? काय परिस्थिती होती त्यावेळेची, काय सांगाल?
मी मार्च 2017 मध्ये, सॉरी, मार्च 2007 मध्ये परतवाडा शहरात बालरोग तज्ज्ञ म्हणून प्रॅक्टिस सुरू केली. त्यावेळेस इतरही बालरोग तज्ज्ञ इथे होते आणि मी प्रॅक्टिस सुरू केल्यानंतर मला अभिमान आहे सांगताना की इतर बालरोग तज्ज्ञ जे आहे यांचीही साथ मला लाभली. सगळ्यांनी मला नवीन आलेला पेडियाट्रिशियन म्हणून सगळ्यांनी मदतच केली आणि त्यांनी केलेल्या मदतीमुळेच आज मी इथपर्यंतचा प्रवास जो आहे तो करू शकलो.
बिलकुल, नक्कीच. आणि 17 वर्ष सर पूर्ण झाली आहेत आणि मला वाटते की मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आपण यासाठी म्हटलेलं आहे की यापुढे आणखीन काही स्वप्न पण असतील हॉस्पिटल्सच्या विषयी, याविषयी आपण अधिक काही चर्चा करणारच आहोत. सर, तुर्तास आपल्या इथे काय काय आजारांवरती ट्रीटमेंट होते, कुठले आजार आपल्या हॉस्पिटलमध्ये म्हणजेच ठाकरे मल्टी स्पेशालिटी इथे दूर होतात, काय सांगाल?
इथे ठाकरे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, त्यानंतर दंतरोग विभाग असे विभाग आहेत. सोबतच इथे फिजिशियन पण आहेत. बालरोग विभागात लहान मुलांवरील सगळ्याच आजारांवर आपण ट्रीटमेंट इथे करतो. स्त्रीरोग विभाग जो आहे, डॉक्टर अंजली ठाकरे जे आहेत त्या स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत, त्या सांभाळतात. स्त्रियांशी निगडीत जे काही आजार आहेत त्या ते ट्रीट करतात. तसंच इन्फर्टिलिटी सेंटर जे आहे त्या पण त्या रन करतात.
ओके, नक्कीच. सर, आपण एक बालरोग तज्ज्ञ म्हणून आहात, मॅम गायनिक आहेत आणि त्याचबरोबर दंततज्ञ म्हणून पण डॉक्टर कौस्तुभ सर इथे सेवा देत आहेत. सर, याशिवाय आणखीन याला लागणाऱ्या ज्या काही सुविधा असतात, ज्या काही गोष्टींची गरज भासत असते, असे कुठले कुठले विभाग आपल्या इथे पाडले गेलेले आहेत, कुठल्या ऍडव्हान्स गोष्टी आपल्या इथे कार्यान्वित केलेल्या गेलेल्या आहेत ठाकरे मल्टी स्पेशालिटी इथे, काय सांगाल?
बालरोग विभागामध्ये इथे NICU, ज्याला निओनेटल इंटेन्सिव्ह केअर युनिट जे म्हणतो आपण ते आहे. Paediatric intensive care unit PICU म्हटलं जातं ते आहे. स्त्रीरोग विभागासाठी इथे अद्ययावत असं ऑपरेशन थिएटर आहे.
लेबर रूम आहे. त्यानंतर इन्फर्टिलिटी सेंटरसाठी लागणारं जे काही अद्ययावत यंत्रसामुग्री आहे ते पण इथे उपलब्ध आहे.
बिलकुल, नक्कीच. सर, आता मला सांगाल की यापुढे आणखीन काय प्लॅनिंग्स आहेत? 17 वर्ष तर पूर्ण झाली आहेत, आपण सेवा देत आहात, पण यापुढे आणखीन काय स्वप्न आहेत येथील लोकांसाठी, येथील रहिवाशांसाठी आणि बाजूला जो आदिवासी एरिया आहे तिथून आपल्याकडे काही लोक येत असतात, लहान बालकं येत असतात, यांच्यासाठी काय आणखी नवीन करायची इच्छा आहे, काय सांगाल?
बालरोग विभागामध्ये शहरात व्हेंटिलेटरची जी सुविधा आहे ती इथे उपलब्ध नाहीये. ती सुरू करण्याचा आमचा मानस आहे. शहरातले इतर जे बालरोग तज्ज्ञ आहेत या सगळ्यांना सोबत घेऊन, कारण एकट्याचं काम नाहीये ते, टीम वर्क आहे, त्याच्यामुळे बाकीचे बालरोग तज्ज्ञ जे आहे त्यांना सोबत घेऊन एक अंडर वन रूफ लहान मुलांसाठी सगळे ट्रीटमेंट सुरू करावे अशी आमची इच्छा आहे.
बिलकुल. सर, आता आपण चर्चेला थोडंसं वेगळं वळून देऊयात. आपल्या हॉस्पिटलविषयी लोकांपर्यंत माहिती ही गेलेलीच आहे. तुम्हालाही जर ठाकरे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलबद्दल अजून माहिती हवी असेल तर खाली आपण कमेंट्स बॉक्समध्ये टाईप करू शकता, तुम्हाला हवी ती माहिती मिळून जाईल. सर, मला असं ऐकण्यात आलेलं आहे की आपली जी संस्था आहे स्वर्गीय डॉक्टर सुरेश भाऊरावजी ठाकरे बहुउद्देशीय संस्था ही आपली स्वतःची अशी संस्था आहे. या संस्थेच्या मागचा उद्देश नेमका काय आहे, या संस्थेमार्फत आपण काय कार्य करीत आहात, काय सांगाल?
माझे वडील स्वर्गीय डॉक्टर सुरेश भाऊरावजी ठाकरे हे गोरगरिबांचे डॉक्टर म्हणून इथे ख्यातनाम होते. दूरपर्यंत त्यांची तशीच ओळख झालेली होती. त्यांच्या मृत्यू पश्चात त्यांच्या स्मृती जागृत राहाव्या या दृष्टीने आपणही काहीतरी इथल्या लोकांसाठी केलं पाहिजे या अनुषंगाने आम्ही ही संस्था सुरू केलेली आहे. या संस्थेमार्फत आम्ही जे काही लोक गोरगरिबांसाठी निस्वार्थ भावनेने सेवा करत आहेत त्यांना आम्ही मदत करतो, त्यांच्या कार्यात आम्ही सहभाग देतो.
नाही. सर, आता नुकताच रोटरी क्लब मार्फत ह्युमन मिल्क बँक ही खूप सुंदर अशी संकल्पना आपण परतवाडकरांसाठी साकारलेली आहे. या मागचा उद्देश नेमका काय आहे, काय करण्यात येत आहे आणि आपण सुद्धा त्याच्या आहात तर आपल्याकडे काय जबाबदारी आहे याची, काय सांगाल?
रोटरी क्लब आणि स्वर्गीय डॉक्टर सुरेश भाऊरावजी ठाकरे बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने परतवाडा शहरात किंवा तालुका स्तरावर प्रथमच मदर्स मिल्क बँक सुरू करण्यात आलेली आहे. अमरावतीला मदर मिल्क बँक आहे. फार सुंदर रीतीने ते तिथे ते रन होते आहे. डॉक्टर PDMMC Amravati इथे मदर्स मिल्क बँक आहे. त्या अनुषंगाने ज्या माता आपल्या बाळांना दूध देऊ शकत नाहीत, नवजात बालकाला आईचं दूध म्हणजे जणू अमृतच.
बरोबर, खरंच आहे.
बाळासाठी ते एकदम सर्वांगीण विकासासाठी आवश्यक आहे.
त्याने सर्वांगीण विकास बालकाचा होत असतो.
बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी आईचं दूध हे अत्यावश्यक आहे. तर ज्या माता आपल्या बाळाला दूध पाजू शकत नाहीत त्या इथून ह्या ह्युमन मिल्क बँक मार्फत दूध घेऊन ते ते आपल्या बाळाला देऊ शकतात आणि बाळाचा सर्वांगीण विकास साधू शकतात.
बिलकुल, नक्कीच सर. आता जसं पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे, या पावसाळ्यामध्ये खूप संसर्गजन्य आजार आपल्याला बघायला मिळतात, जसे डेंग्यू झालं, मलेरिया झालं, काविळ झालं. काविळाचा आजार पण आपण दूर करीत आहात. पण सर, डेंग्यूची साथ यावेळेस खूप पसरत असते. परतवाडमध्ये आपल्याला खूप जास्त डेंग्यूची साथ बघायला मिळते. या आजारासाठी काय अवेअरनेस आपण पोहोचवायला पाहिजे किंवा हे आजार होऊ नये यासाठी काय खबरदारी घ्यायला पाहिजे येथील लोकांनी, काय सांगाल?
मागील 3-4 वर्षापासनं दर पावसाळ्यात आपण बघतो आहे की डेंग्यू हा आजार फार मोठ्या प्रमाणात फैलतो आहे. त्याचा प्रकोप जो आहे तो फार मोठ्या प्रमाणात होतो आहे. डेंग्यू वेक्टर बॉर्न डिसीज आहे. जे साचलेलं पाणी असतं तिथे जे काही डास वाढतात त्याच्याद्वारे हा आजार फैलतो. त्यामुळे आपण त्या दृष्टीने काळजी घ्यायला पाहिजे की पाण्याचे डबके तयार होऊ देऊ नये, घरात साचलेलं पाणी राहू देऊ नये आणि ज्या मच्छरांमुळे तो होतो त्याचा समूळ नायनाट करण्यासाठी आपण योग्य ते प्रतिबंध घेतले पाहिजे.
बिलकुल, नक्कीच सर. खूप छान वाटलं तुमच्याशी यावेळेस चर्चा करत असताना. खूप छान माहिती सुद्धा तुम्ही दिलेलीच आहे आपल्या हॉस्पिटलबद्दल.
धन्यवाद मॅडम.
अनेक दर्शक आपल्याला जीएम न्यूजच्या माध्यमातून बघत आहेत. काय संदेश द्याल तुम्ही येथील लोकांना, जी काही महाराष्ट्रभर जनता आपल्याला बघते आहे, काय संदेश द्याल, काय मार्गदर्शन कराल?
पावसाळ्याची सुरुवात झालेली आहे. बऱ्याच ठिकाणी मुबलक प्रमाणात पाऊस सुरू झालेला आहे. अशा वेळेस बरेचसे आजार जे आहेत तेही बळावतात. तर आपण योग्य ती काळजी घेऊन स्वतःचे व आपल्या बालकांचे संरक्षण करावे. धन्यवाद.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद सर दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल आणि आमच्या जीएम न्यूजला तुम्ही तुमचा अमूल्य वेळ, अमूल्य मार्गदर्शन केल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद मॅडम.
नमस्कार, मी डॉक्टर कौस्तुभ सुरेश ठाकरे, ठाकरे हॉस्पिटल परतवाडा येथे मी मागील 8 वर्षापासून डेंटल सर्जन म्हणून कार्यरत आहे. मी व माझी पत्नी डॉक्टर केतकी कौस्तुभ ठाकरे येथे दंतचिकित्सक म्हणून बऱ्याच आजारांवर उपचार करतो, जसे की किडलेले दात, जबड्यांचे फ्रॅक्चर, काही लोकांना दात नसतील तर त्यांचे दंत प्रत्यारोपण. हे माझी स्पेशालिटी ही दंत प्रत्यारोपण असून माझी पत्नी डॉक्टर केतकी ही कॉस्मेटिक्समध्ये आपलं काम करते. मी माझे BDS 2001 साली सोलापूर येथून सुरुवात करून 2006 साली संपविले. त्यानंतर दंत प्रत्यारोपण आणि पेरिओडॉन्टॉलॉजी या विषयात 2008 साली मी MDS येथे ॲडमिशन घेतली आणि 2011ला माझे शिक्षण पूर्ण झाले. त्यानंतर दंत प्रत्यारोपण या क्षेत्रात मला एक स्कॉलरशिप मिळाली, ज्यासाठी मी स्वित्झर्लंडला आणि सर्बिया युरोपमध्ये 1.5 वर्षापर्यंत शिक्षण घेतले. 2018 साली मी माझी PhD complete केली आणि त्यानंतर मी आणि माझी पत्नी येथे कार्यरत आहोत. माझी पत्नी हिने BDS Amravati इथून केले असून तिने वकिली क्षेत्रातही LLB केलेली आहे. आपल्याला दातांविषयी कोणतीही समस्या असल्यास आपण ठाकरे हॉस्पिटल येथे येऊन त्याचे निदान करून त्याचा इलाज करून घेऊ शकता. जसे की काही लोकांचे दात वेडेवाकडे असतात, त्याला क्लिपचा इलाजही केला जातो आणि स्माईल डिझायनिंगही केल्या जाते. जर आपलं वय 12 वर्षापासून पुढे असेल तर क्लिपचा इलाज करण्यासाठी ते योग्य वय आहे, पण कोणत्याही वयात क्लिपचा इलाज हा केला जाऊ शकतो. आणि आपल्याला क्लिपचा इलाज करायचा नसल्यास स्माईल डिझाईन करूनही आपण आपले दात व्यवस्थित करू शकता. या व्यतिरिक्त ज्या लोकांना काहीही दात नाही आहेत त्यांना फिक्स दात जर पाहिजे असतील तर आम्ही इम्प्लांटच्या द्वारे तेही बसवतो आणि जर सर्जिकल प्रोसिजर्स नसतील तर कवळीही बसवल्या जाते. याच्या व्यतिरिक्त काहीही प्रॉब्लेम दाताचा असल्यास आपण आम्हाला संपर्क करू शकता. धन्यवाद.
लहान बालक आपल्या घरामध्ये जर असेल, त्यांची विशेष आपण काय काळजी घ्यायला पाहिजे? या पावसाळ्या ऋतूमध्ये डेंग्यूची साथ पसरत असेल तर त्यावरती आळा घालायचा म्हणजे यासाठी आपण काय खबरदारी घ्यायला पाहिजे, ही सगळी चर्चा आज आपण केलेलीच आहे. जर तुम्हाला या हॉस्पिटलबद्दल अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जाऊन टाईप करू शकता. परतवाडामधील जे काही लोक आहेत, जर तुम्हाला या हॉस्पिटलपर्यंत पोहोचायचं असेल तर खाली ऍड्रेस मेन्शन केलेला आहे, बाजूला नंबर सुद्धा दिलेला आहे, तरी सुद्धा तुम्ही नक्कीच ठाकरे हॉस्पिटल सुद्धा संपर्क साधू शकता. तुर्तास मी नेहा तुम्हा सर्वांची रजा घेतेय. बघत रहा Gajar Maharashtracha.